हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली ताईंनो, आणि ती म्हणजे कुठली तर आज आहे दिवाळी. खरं तर ब्लॉग दोन तीन दिवसापूर्वी सगळे शूट करून ठेवले होते, पण पाहुणे रावळे बरंचसं काही असतं दिवाळीच्या याच्यामध्ये. जरीही म्हणजे घरात आपल्याला फराळ वगैरे बनवायचं नसेल तर येणं जाणं प्रत्येकाचं चालू असतं, त्यामुळं मग व्हिडिओ एडिट करून अपलोड करायला वेळ मिळाला नाही. फायनली आज टाकतोय, कालपासून व्हिडिओ येत आहेत, जसं पॉसिबल होईल तसं आम्ही टाकतोय. सकाळ सकाळ छान असं सडा रांगोळी करण्यापासून आपल्या दिवसाची सुरुवात होते आणि स्पेशली सणवार जर असला तर सकाळची ही कामं सकाळी झाली की छान वाटतात. आमचा ध्रुव मध्ये मध्ये करतोय, कारण ज्यावेळेस सडा रांगोळी टाकतो ना त्याला फार मजा येते, त्याला वाटतं मला पण करू द्यावं.
आता मध्ये मध्ये करतात मुलं, लहान असतात तोपर्यंत, आणि एकदा मोठे झाले जेव्हा करायची वेळ आली की त्यावेळेस मग सांगितल्याच्या नंतर ऐकत नाहीत. आता त्याला किती आवडतंय सडा टाकायला किंवा मग रांगोळी काढायला, आणि ज्यावेळेस आपण कधी मोठं झाल्याच्या नंतर म्हणू की अरे बाळा टाक सडा, तर मुलं टाकणार नाही. एक एक वय असतं हेच, त्या ज्या त्या वयामध्ये जो तो छंद किंवा आनंद. तर ज्या ज्या ताईंनी आपल्या फॅशन स्टुडिओच्या चॅनलवरती प्रोडक्ट बुक केलेले आहेत, दिवाळीमुळे सगळीकडे जसे आठ दिवस झाले तसे सुट्ट्या आहेत, सहा सात दिवस, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे पार्सल अडकलेले आहेत. आता उद्याच्या नंतर सगळ्यांचे डिस्पॅच होतील आणि वेळेवरती पोहोचतील. बऱ्याच ताईंना मिळाले नाही, कुठं काय कुठं काय. आपला नंबरसुद्धा चेंज झालेला आहे, नवीन नंबर पहा, आपण लाईव्ह बनवलेला आहे किंवा शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि उद्यापासून सगळ्यांना कंटिन्यू रिप्लाय येऊन जातील. उद्यापासून आपल्यासुद्धा स्टाफच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, तर ज्या ताई टेन्शनमध्ये असतील प्लीज टेन्शन घेऊ नका, सगळ्यांचे पार्सल येणार आहेत. आणि स्पेशली आज असं दिवाळी असल्यासारखं वाटत नाही आहे. दरवेळेस दिवाळीला खूप अगोदरपासून तयारी असते, ॲटलिस्ट एक महिना अगोदर तयारी असती. कुठं काय शॉपिंग, बाजारात कपडे, हे ते, लाईटिंग, फराळ, अमकं तमकं बरंचसं काय असतं दिवाळीमध्ये. पण दिवाळी अगदी तोंडावर आली, दिवाळीचा दिवस आला आजचा, तरी पण असं दिवाळीसाठी असंच काही स्पेशल वाटत नाही यावर्षी, कारण तयारी काही केलेली नाही आहे. छोटी मोठी शॉपिंगच चालू होती फक्त, ते पण ते पण काही ठरवलेलं नसताना झाली शॉपिंग पण, म्हणजे असं काही डोक्यात पण नव्हतं की हे घ्यायचं ते घ्यायचं, पण लकीली झालं ते.
हे पहा, त्याच्या त्याच्यानंतर दाजींनी इकडे आवाज दिला आम्हाला, म्हणले इकडे इकडे या लवकर, एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. तर ती कुठली बघा. आता ध्रुव काय रे ते
मधुमक्खीचा छत्ता.
मधु मध मधुमतीचा छत्ता आहे ना? बर
शेत शेत.
बघा. आणि कालच विचार चालला होता की बाबा याला तोडून टाकायचं, आणि आज दाजी म्हणतात अचानकच रात्रीतून फणस आले म्हणले. बघा आता तुम्हीच, ते किती मोठं आहे आता, अजून मोठं होणार ते भरपूर. हा, आणि इथं पण एक आलंय बघा, किती मस्त. मी तर लय दिवसातून बघितले बाबा फणस. ते रत्नागिरी तिकडच्या साईडला असतेत ना जास्त बघ. हा बघा,
म्हणजे आतमध्ये जावं लागेल.
ते पण लय मोठे होते ते आता ना. होय.
हा मग
असणार आहेत ते. माग एकदा छोटे छोटे फणस आलते त्यावेळेस व्हिडिओ मध्ये दाखवले होते, तर बऱ्याच ताई म्हणल्या की आपल्या इकडे येत नाही आणि ते फणस नाही येत म्हणल्या, वेगळंच काहीतरी नाव सांगितलं आणि ते पडून जातेत म्हणल्या येत नाही, पण हे फणसच आहेत.
म्हणजे पडून गेलं ते बरोबर होतं, पडून गेलं तर. पण हे आलेले आता फणस आहेत. फणस आहे ना
हा
हा, ते छोटे छोटे होते असे लिंबासारखे.
झाडाच्या फांद्यांना येतात. आपले ते पहिले आले ते अशा मेन म्हणजे या- याला नाही येत ज्या ब्रांचेस आहेत, पण ज्या मेन फांद्या असतात ना, जसं की अशा या मेन फांद्या, त्यांचं वेट घेऊ शकतो, अशा फांद्यांना येतात.
हा हा
आणि ते पहा हे बरोबर आहे ना, त्या फांद्यांना आलं एकदम खोडाला आणि त्याला म्हणजे ते वेट घेऊ शकतो असं.
हा हा हा
ते झाले तर बी एक एक किलोचे, खालचं तर एक दीड किलोचे झालं.
हम्म.
ते लय मोठं होणार आहे, त्याला आपण डेंगी देऊ अजून
ते ऐका ना, त्या संत्रा थोडा थोडा पिकल्या पिकलेला बऱ्याचशा पिकल्या.
तोडू ना. खड्डा खांदलाय त्याच्यामध्ये पाण्याचे ग्लास भरून भरून आणून टाकतोय आणि आता पूर्ण फुल चिखल खेळणार ह्यो आता, याचं कायमच आहे हेच.
हे अर्धे पिकले, अर्धे आणि वरती पिकलेत.
अहो बघा आता हे संत्र्याला संत्र किती आलेत आणि वरती काही पिकलेत पण, पण हे लिंबा एवढे छोटे छोटे दिसते. तर त्या दिवशी बाबांनी इतके तोडले राजी, चांगले दोन एक किलो तोडले आणि पिशवीत घालून आणून दिले. मग आम्हाला दोघींना माहित नाही हा काय हे लिंब म्हणून.
लिंब म्हणून ना.
आता हे छोटे छोटे आहेत ते लिंबच वाटणार ना त्यांना, आता दिसायला कमी झाले.
हा.
आणि पिशवी मी खाली आले तर ध्रुवनी पिशवी आणली, म्हणतो जर तुला सरप्राईज आहे लिंब आणलेत, म्हणलं कुठून आणले, मला वाटलं लिंब आहेत म्हणून, मी कशाला बघते आतमध्ये. आणि ताईने एक कापलं का इथे ते आतून सारं पिवळं पिवळं, ताई म्हणली लिंब असं कसं, मग नंतर लिंक लागली की बाबा संत्रा तोडल्यात म्हणून बाबाने.
बाबाला सांगितलंय मी आता, आता नाही तोडणार.
हा
आता लिंबाला जे लिंब आले ते तर तोडा ना.
ते लागल्यावर तोडू आता जसं लागते ना तसं.
हे पिकले का सीताफळ तोडले का सगळे?
हा कालच तोडले सगळे झाले. आता हे पिकतीन तेवढे पिकतीन, जसे पिकते. ध्रुवला तर वाटण दवा घेऊन तोडतोय जर दिसली तर.
हे एवढे झाडं आपल्याला फळं देतात, त्या फळ देणाऱ्या झाडांना पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म अरे वा, बिचारा त्यांना तरी कोण शुभेच्छा देणार आहे, तुम्ही दिल्या.
एवढे फळ एवढे फळ देतात आपल्याला म्हटल्यावर
सगळ्यांनाच द्या.
त्यांना पर्यावरणाच्या बी शुभेच्छा.
<laughs>
हम्म.
कोण आहे रे इकडे,
पण हे याला मोठं व्हायला बराच टाइम लागेल ना.
धरे धरे ऑरेंज.
पिकले ना,
हम्म.
ध्रुवलाच द्या.
ते बोर इतके पिकले पण किडले नाही का त्याला, उद्या पुढच्या वर्षी जास्त फवारा मारावा लागेल.
तर तिकडं खाली काय कोणतं फळ पडलंय ते खाली पडलं.
ऑरेंजच ते पण. ऐका ना, हे इडलिंबू आहे ना, याला हे ना करू बरं का, हे लागत आहे औषधाला.
ये लिंबू कशावर तरी औषध आहे मुळे वादावर ना, होय का?
औषध त्याच्यामुळे ठेवलंय मी औषधाला एकदा ना दोन.
मुळे वादा अयो आभाळ गरजतोय, पाऊस येतो काय असताना सुनीचा.
काय सांगता नाही यायचं. येईन बाई, त्याचं काय भरोसा नाही.
सकाळी नको नको केलं एवढे पावसाने परत.
काकू, इडलिंबू काय औषध असतो? इडलिंबू औषध काय असतं?
मुतखडा
हा अगं इथं आलीत ना इडलिंबू.
चिंट्याने चावून घेतला तुझा एरोप्लेन. ते चिंटू एक आमच्या ध्रुवाचे काही खेळणं ठेवीत नाही. हे बघा एरोप्लेन, हेलिकॉप्टर आहे बाळा, ते सगळं चावून चावून टाकलं. आणि तुझं काय चाललंय हे विहीर खांदवली तू?
नाही मी लॉलीपॉप बनवला.
हम्म, लॉलीपॉप आहे का ते?
हम्म.
गडीभर खेळ आणि लगेच चल ये बर का.
हम्म, come on.
मग कवर खेळतो माती त्यात सगळे न माती गेली नखात. बनव बनव ते बनवा ना तुम्ही, फ्रूट बनवा ना. आम्ही लहानपणी फ्रूट बनवायचो, अं, ते आपलं सीताफळ किंवा बनाना, आपलं बरंच लय काय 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 बनवायचो, लय माळ.
आई, मी बनाना बनवतोय मम्मी.
हा बनव.
दिवाळीच्या वेळेस ना शाळेत आपल्या पोरांना सांगायचं.
हा त्याला रंग द्यायचं, त्याला वाळवायचा, मग ते न्यायचं प्रोजेक्ट म्हणून. कार्य आपलं कार्यानुभव विषय होता. आता नाही पोरांना ते विषय नाही पाहिजे ते विषय माहिती का मुलांना. व- व- काय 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 माणसाला म्हणजे पोरं बनवून नेते.
आजकाल नुसतं मोबाईल भर आणि ते कागद कापायचे तेवढंच काम.
हम्म.
आमचं रोज दोन दिवसाला ती कात्रीन कागद तेवढंच.
चल तू खेळ आणि लगेच ये थोड्या वेळाने, जरा वेळ खेळा. तर चला त्याच्यानंतर म्हणलं आता दिवाळी म्हणलं की मग फुलं मात्र पाहिजेच. तर म्हणलं आता बाहेरून आणण्यापेक्षा शेजारीच आपल्या पल्लवी जाऊबाई आहेत, त्यांच्या शेतामध्ये फुलं लावली होती यावर्षी दिवाळीला. आता कालपर्यंत सगळी तोडणी झाली आहे. आता हे जे राहिलेत ते छोटे छोटे राहिलेत, म्हणजे परत तोडणी येणारच आहे. मग आता काय करतात काय माहिती, ठेवतात की डायरेक्ट सगळं काढून टाकतात. तर म्हणलं तसे दाजींनी पण आणलेच आहेत थोडेफार, तर म्हणलं तेवढे नाही पुरणार, मग अजून म्हणलं तोडावा. तर बघा लांब लांबपर्यंत सगळे तुम्हाला फुलंच फुलं दिसते.
छकुलीच्या माझ्या बहिणीच्या शेतात बी होती फुलं बरं का, न्यायला या म्हणली होती, पण कोण जायचं एवढं लांब आणायला आणि ते.
बाव
हा फुलं लय लागतात दिवाळीला, कारण सगळ्याच तोरण झालं घरात पण पूजेसाठी, परत गाड्यांना याला त्याला मोठे मोठे हार हे ते. पण आता हार ते नाही बनवणार आम्ही, आता आहे तसेच फक्त फुलं वाहूनच पूजा करणार आहे, आहे का नाही.
तोडा तोडा
पोरांनी जर बनवले तर मग चांगलीच गोष्ट आहे, त्यांना पण शिकवते.
तोडा ना फुलं,
जर तोडली तर त्यांनाच बनवायला लावते, नाही तर घ्यायची सुई बोटात खूप सुई.
तेवढं करते.
तोडले ना.
हा तोडा तोडा तोडा, दोघं पण आलेत.
मोठे मोठे पाहून घ्या.
मोठे मोठे घ्यायचे हा, छोटे छोटे नाही.
हिवाल घेऊ, हिवाल चला.
हा हा छान छान वाला घ्यायचं.
उय, ते सगळ्यात जास्त मोठे वाले ये.
तोडा तोड पटापटा तोड.
धर मम्मी, धर. आई, ए आई, पटपट धर. नाही येत आई, नाही येत ना. हात हात कशी नाही पुरत आहे.
अरे अरे सबका रंगोली हो गया, बारिश आ गए तो
तर चला पाऊस पण यायला लागलाय मधी मधी, फुलं थोडेसे तोडलेत आणि आलोत आता इकडं शेत आहे जरा आडबाजूला. आणि इथं ते भैया लोक ते राहतेत. तर त्यांचे रांगोळी वगैरे काढायचं काम चाललंय. मस्त घर सजवलंय त्यांनी, अंगण सजवलंय. आता आम्हाला पण काढायची अजून रांगोळी वगैरे, पण आता पाऊस यायला लागलाय.
आणि इथं पाऊस सुरू झालाय.
पण किती छान ना, म्हणजे छोटं घर असू नाही तर मोठं घर असू, प्रत्येकाला वाटतं आपलं घर छान दिसावं, सुंदर दिसावं. प्रत्येकीने मोठ्या मोठ्या रांगोळ्या घातल्या, कशी की बाई ना आपल्या घातल्यात पण पण तेच पण
लय छान सजवलं त्यांनी. पत्र्याचे हे आहेत पण असे फुलांचे मोठे मोठे तोरण करून बांधलेत दरवाजाला. आता दाखवलं असतं पण त्या सगळ्या गावांवरच रांगोळ्या काढत होत्या, म्हणलं नको मग.
हा
लय मस्त वाटलं नाही का ग? पण लय स्वच्छ ठेवतात बाई इथं नाही.
हम्म स्वीटी मॅडम चला चला स्वीटी मॅडम चला.
आणि ते शेट कुठे आहे चिंटू शेट?
काय माहिती बाई कुठे गेला ते. चला.
तर तिकडून फुलं तोडून आलो आणि मग स्वाती म्हटली मी छोट्या छोट्या रांगोळ्या घालते दोन्हीकडं, तोपर्यंत तू आतमध्ये बघून घे पूजेची तयारी म्हणा किंवा काय म्हणा. तर आता स्पेशली आपल्या दिवाळीच्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला असतो. म्हणजे कुठलाही आपल्या घरात सण असला की आपण पुरणपोळी बनवतो, पण आज पुरणपोळी वगैरे नाही बनवली, साधं जेवण बनवलं जे आपण घरात रेग्युलर खातो तेच जेवणाचं थोडंसं करून ठेवलं मी, कारण मग लक्ष्मी पूजेच्या वेळी थोडासा वेळ मिळतो आपल्याला, म्हणून लवकरच आज जेवण बनवलं. तोपर्यंत स्वाती बाहेर रांगोळी घालत होती. आता काही ताई म्हणलं की दिवाळी नाही करायची करायची म्हटलं आणि तुम्ही दिवाळी केली, तर दिवाळी केली म्हणजे काय, आमच्या दिवाळी नाही केली कशाला म्हणतात, फराळाला म्हणतात. तर फराळाला आपल्याला अगोदर एक आठ दिवस तरी तयारी करावी लागते, रोजचा एक दोन आयटम एक दोन आयटम असे घ्यावे लागते, त्यातला आपला बराचसा वेळ जातो. आता लक्ष्मी माताचं पूजन किंवा आपण जी दिवाळीच्या दिवशी पूजा करतो ती पूजा तर कंपल्सरी आपल्याला करावीच लागते, वर्षातनं एकदाच येते ते. आणि ते सगळं कुणीही करतं, असं नाही की घरात कुणी गेलंय मग ती पूजा वगैरे झाली नाही पाहिजे, मग ती पूजा केली म्हणलं खूपच एन्जॉय, असं नसतं. पूजा आपल्याला करावीच लागते घरात, काहीही असलं तरी. हा काही सुतक वगैरे असलं दहा दिवसाच्या आत तर मग ती पूजा नाही करता येत, पण नंतर आपल्याला थोडे काही दिवस झालेले असल्यानंतर पूजा वगैरे करता येते. तर मग दिवाळी न करणे म्हणजे तेच आलं की फराळ वगैरे न बनवणे. म्हणजे आपण असं नॉर्मली म्हणतो ना दिवाळी बनवली का, दिवाळी बनवली का, आमच्या इकडे तर गावी म्हणते दिवाळी सुरू केली का बनवायला, तर मग ते हेच असतं की फराळ वगैरे बनवणे, कारण त्याच्या अगोदर तयारी चालते आठ दहा दिवस. तर ती आमची तशी काही झाली नाही ह्या वर्षी. मम्मीनी, चुलतीनी, बहिणीनी सगळे फराळ आणून देत होते, कारण असं कुणाच्या घरात कुणी वारलेलं असलं तर वर्षभर सण वगैरे असे करत नाहीत, तर मग आपले जे नातेवाईक रिलेटिव्ह शेजारी पाजारी असते ते आपल्याला आणून देतात. मग बहिणीने पण आणून दिलं तर मम्मीने पण आणून दिलं, तर तेच म्हणलं लक्ष्मी मातेच्या नैवेद्यासाठी किंवा पूजनासाठी आम्हाला ठेवता येईल म्हणून अगोदरच आणून दिलं. तर चला छान असं मस्त इथं हळदीच्या लेपनाची तयारी चाललेली आहे ताईंनो. कुठलंही घरामध्ये पूजा असली की हळदीचं लेपन आमचं अगोदर असतं, पूजाच नाही गुरुवारी पण आम्ही करतो. एक गोष्ट वेगळी आहे ती की एवढ्यात एक दोन गुरुवार आमच्याच्याने नाही झालं, म्हणजे केलं नाही आम्ही, कारण कामाचा लोडच तितका होता, तर दोन गुरुवार मिस झालते. तर आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती, नाहीतर आमचं कंटिन्यू गुरुवारी हळदीचं लेपन असतं, रोज आम्हाला नाही वेळ मिळत. ज्या ताईंना रोज वेळ मिळतो त्यांनी नक्की करा, खूप छान असतं हे केलेलं, एकदम पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्ह एनर्जी येते, पॉझिटिव्हिटी आपल्या घराभोवताली अवतीभोवती फिरते आणि घराचा उंबरठा एक अशा असं एक हे आहे की तिथनंच आपण जे पण आहे निगेटिव्ह पॉझिटिव्ह शक्ती तिथूनच आपल्या घरामध्ये एंट्री करते. तर हे एक छान आहे केलेलं, शुभ संकेत असतात. त्याच्यामुळे ज्यांना वेळ रोज मिळतो त्या ताईंनी नक्की करावं, कारण अशा गोष्टी केल्याचं कधीही फायदेच असतात. आपल्याला फ्रेश वाटतं, कामामध्ये मन लागतं आणि सकाळ सकाळ झाल्याच्या नंतर अतिउत्तम. अगोदर आम्ही तिकडच्या घरी होतो त्यावेळेस रोज रेग्युलर करायचो. इकडं आल्याच्या नंतर पण काही दिवस करत होतो, पण मध्यंतरी मग आता काही ना काही काही ना काही आपलं वाढत गेलं काम, बिझनेस हे ते, तर त्याच्यामुळं मग रोज करायला वेळ मिळत नाही. पण गुरुवारी आम्ही आवर्जून करत असतो. तर मग आज छान असं मस्त उंबरठ्याचं पहा लेपन पूजन झालेलं आहे. लक्ष्मी मातेचे आम्ही पावलं बरेच वर्ष चांदीचे लावलेले आहेत दरवाजामध्ये, दोन दोन असे स्वास्तिक पण होतं, पण ते स्वास्तिक दोनदा निघलं, त्याच्यामुळे मग आम्ही ते काढून टाकलं आणि परत आणून लावलंच नाही. आता हे जे दिवे आहेत ताई नो, हे गेल्या वर्षी आपण बनवले होते. आता ज्या ताई आपले व्हिडिओ खूप दिवसापासून बघतात त्यांनी पाहिलं असेल, हे दिवे आपण घरीच बनवले होते. हे जे मटेरियल होतं बरंचसं असं म्हणजे काही ना काही क्रिएटिव्हिटी करायची सवय आहे, त्यामुळं हे मिरर स्टोन हे बरंचसं काही घरामध्ये पडलेलं होतं. मग त्याचा वापर करावा म्हणून, म्हणजे वेस्ट न जावा म्हणून म्हटलं चला दिवे डेकोरेट करूयात. तर मार्केटमधनं दिवे आणि बेस आणून अशा पद्धतीचे आम्ही डेकोरेशन केलं होतं. तर ते आता काम येते, जपून ठेवलेले होते ते व्यवस्थित. आणि छान असं दोघींनी तयार झालो आम्ही. तयार होऊन खाली मस्त पूजेची तयारी इथं आमची चाललेली होती. दिवे वगैरे धुवून रात्रीच पाण्यामध्ये ठेवले होते, थोडा वेळ नंतर काढून ठेवले. मग आता सगळीकडे म्हणलं पूजेच्या अगोदर छान असं सगळीकडं दिव्यांनी घर रोशन करावं आणि त्यानंतर छान अशी पूजा करून घ्यावी. स्वयंपाक अगोदरच स्वातीची रांगोळी वगैरे होऊपर्यंत मी करून घेतला होता. म्हटलं मग वेळ देता येतो वेळेवरती पूजेला वगैरे, कारण अगोदरच तयार होऊन मग पूजा स्वयंपाक सगळं एकत्र आल्याच्या नंतर मग होत नाही काहीच. आज आमच्या घरामध्ये सगळेच दुपारी रडले, सगळ्यांनाच अक्कांची आठवण आली. म्हणजे आमच्या अक्कांची घाई चालायची, असं काही सण असला ना की लगेच तीन साडेतीन चार वाजले की लगेच म्हणायचं पोरींनो पुरण शिजायला टाका, पोरींनो पूज पुरण शिजायला टाका, दिवस जायला लागला. पुरणपोळी आवडायची त्यांना फार. मग आम्ही म्हणायचो अक्का अजून टाईम नाही झाला, टाकूयात चार वाजता, टाकूयात थोड्या वेळाने. मग म्हणायचे फार दिवस गेला आता टाका ना. म्हणजे असं त्यांचं राहायचं एक म्हाताऱ्या माणसाची उलघाल चलती काही गोष्टींसाठी. असा सण वगैरे असला की फार त्यांना इंटरेस्ट राहायचा. तर मग सकाळी आज सगळ्यांना आठवण आली आणि आम्ही दोघी स्पेशली असं काही काम करताना त्यांनी पाहिलं ना की सारखं पाहत राहायचं. आपलं जे किचनचं मधलं पार्टेशन आहे काचेच्या सोफ्यावरती जरी बसले ना, सारखं कंटिन्यू आम्ही किचनमध्ये जर दोघी एकत्र स्वयंपाक करत असलो की पाहत राहायचे. आपण म्हणलं ना का काय पाहता एकटं, तर म्हणायच्या मुलींनो मला तुम्हाला दोघींना म्हणजे आम्हाला दोघींना त्या मालिनी म्हणायच्या, वाघिणी मालिनी, मला तुम्हाला पाहिलं ना दोघींना एकत्र काम करताना वगैरे की मला इतकं बरं वाटतं म्हणायच्या, मला लय आनंद होतो. म्हणजे त्यांना एक ते सॅटिस्फॅक्शन की माझ्या मुलांचं घर कधी तुटणार नाही मी गेल्याच्या नंतर, म्हणजे हे असंच एकत्रच राहणार असं त्यांच्या मनात कायम वाटायचं. आम्ही दोघी असल्यामुळं पाहून त्यांना फार म्हणजे एक मनामध्ये त्यांच्या खूप प्राऊड फील व्हायचं त्यांना की कायम म्हणजे असं दोघी आम्ही काही एकत्र काम केलं किंवा मग कधी साडी घालून खाली आलो तर लगेच म्हणायचे किती चा छान दिसतात माझ्या वाघिणी मालिनी. म्हणजे त्यांचे असे शब्द काय कायम कानावरती व्हायचे. नवऱ्यांनी तारीफ करू या ना करू, पण त्यांच्या तोंडून कायम असं कुठलीही साडी घातली ना तर लगेच म्हणायची ही साडी तुला लय छान दिसती, ती साडी तुला लय छान दिसती. म्हणजे असं त्यांच्या तोंडून कायम शब्द राहायचे. जिन्यावरनं बेडरूममधून पायरी खाली चढून आले की त्या सोप्यावरतीच बसलेल्या राहायच्या, कधी बाहेर बाहेर बसलेल्या राहायच्या. आलं की लगेच ते पहिले म्हणणार, अरे वा लय छान साडी घातली, लय छान रंग दिसतोय. म्हणजे त्यांच्या तोंडून पटकन ते कधी बाकी कोणी म्हणू या ना म्हणू, पण कुठल्याही गोष्टीचं काही बनवलं आम्ही तरी म्हणणार भारती हे लय छान झालं बरं का, माझी भारती लय सुगरण आहे. म्हणजे असे एक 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 वाक्य त्यांच्या आमच्या कानावरती असे सतत असं कामामध्ये बिझी असलो ना मग काही नाही वाटत, पण असं काम जर नसलं ना मग मोकळं असलं की काही ना काही असं काही गोष्टी केल्या की लगेच आम्हाला आठवण होती. त्यांनी आम्हाला कधी दळण करू दिलं नाही, जोपर्यंत चांगलं होतं तोपर्यंत बसल्या जागेवर कंटिन्यू म्हणजे दळण काढून दिलं की त्या दळण करायच्या. आता बाबा आणि ते दोघं जण बसून, पण आता आम्हाला दळण करायला घेतलं की स्वातीला मला लगेच आठवण येते का अरे अक्का आपल्याला कधीच दळण, म्हणजे मला जसं माझं लग्न झालं तसं मला आठवत नाही की अक्कांनी कधी आम्हाला दळण करून दिलं. दुसरं काही काम नव्हतं करत त्या, पण दळण करायला मात्र अगदी घेऊन दळण करत बसायच्या. किती किती वेळ खडाना खडा काढत बसल्या जागेवरती दोन दोन तीन तीन तास दोन पायल्या तीन पायल्या दळण गावाचं छानपैकी करत बसायच्या. बाबा त्यांना जोडीदार, मग त्यांच्या गप्पा चालायच्या, आम्ही त्यांच्या गप्पा ऐकायचो. मग दळण घेतलं की आम्हाला दोघींना पण आठवण येते. पण काय म्हणतात ना, गेले ते दिवस आणि राहिले त्या फक्त आठवणीच. आमच्या बाबांना पण सारखी आठवण येते, ध्रुवला पण येते. म्हणजे मला फक्त हे म्हणायचे, माणूस गेल्याच्या नंतर आप त्याच्या पाठीमागं कुणीही जात नाही. आपली आई असो वडील असो, आठवणी राहतात. जगणं त्याच्या पा पाठीमागं कुणीही सोडत नाही. दुःख सगळ्यांच्या मनामध्ये असतं, पण सगळ्यांना जगावं लागतं. कारण प्रत्येकाला आपलं मुलं असतात, फॅमिली असती, घर असतं, संसार असतो. असं नाही की गेले मग मागच्यांनी जगणं सोडून द्यायचं. काही लोकांना तसं म्हणजे बोलणं असतं, लोकांचं काही निगेटिव्हिटी असते काही लोकांच्या याच्यामध्ये, पण तसं नसतं. ज्यावेळेस स्वतःवर येते त्यावेळेस आपण काय करतोय हे आप म्हणजे ज्याच्यावर बेतली ना त्याला आपोआप कळतं की काय असतं आणि काय नाही घरात कुणी केल्याच्या नंतर. आता काहींचं म्हणणं असतं अरे हे केल्यावर असं करतात तसं करतात, एन्जॉय करतात किंवा मग हे करतात. पण मला एवढंच म्हणायचं, दुःख आहे आम्हाला सगळं, आमचं माणूस होतं, आमचं घरातलं मेंबर होतं, आम्हाला माहिती काय आहे काय नाही, त्यां आमच्या म्हणजे त्यांच्या बाबतीत आमच्या मनातल्या भावना किंवा काय आहे ते. पण जगणं आपण सोडू शकत नाही, मला एवढंच म्हणायचं याच्यामधनं. कारण पुढं चालावं लागतं आणि लाईफ तिथं स्टॉप होत नाही. आता तुमचे दाजी कितीतरी दिवस म्हणजे असं हसूच विसरले होते कितीतरी दिवस ते, चांगलं महिना दीड महिना अक्का गेल्याच्या नंतर. पण कसं कसं आम्ही त्यांना त्या दुःखातनं हे केलेले आहे. राजू तर आज सुट्टीमध्ये एकदा फक्त पुण्याला गेले होते कामानिमित्त, तर फक्त दोन दिवस सुट्टी आले ते, परत सुट्टीसुद्धा आले नाही, त्यांना सुट्टीसुद्धा येऊ वाटाना. असं नसतं, सगळ्यांना ज्याच्या त्याच्या मनात माहिती असतं. फक्त आपल्याला काय असतं ठीक आहे एक्सप्लेन करता येत नाही व्हिडिओत किंवा दाखवता येत नाही. आणि आम्ही रडणं कडणं असं कधी काही व्हिडिओमध्ये आम्ही म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, दाखवू नाही वाटत. असं वाटतं की बरेचसे अशा आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत की त्या खूप पॉझिटिव्ह वेने आपले व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे ह्या अशा काही गोष्टी दाखवू वाटत नाही, त्यामुळे आम्ही दाखवत नाही. चला ताईंनो, छान अशी मस्त पहा. मी नाही म्हणलं का स्वीटी आणि चिंटू आमचा रांगोळी पुसणार आहे, तर चिंटूनी रांगोळी पुसलीच पुसली, तो रांगोळी काही ठेवत नाही.
पुसणार शंभर टक्के गॅरंटी होती, पण पूजा होईपर्यंत पण त्यांनी रांगोळी ठेवली नाही. चिंटूनी पुसून टाकली, अगदी त्याच्यावरती जाऊन झोपला, लोळला, एकदम खराब करू खराब करून टाकली. आतमध्ये छान असं मस्त दिवे वगैरे लावून झाले. तर आता बाहेर सगळीकडे दिवे लावायचं स्वातीचं आणि माझं काम चाललेलं आहे. तर हे दिव्यांचे जे स्टँड वगैरे आहे तर हे ऑनलाईनच मागच्या वर्षी मेशोवरनं मागितले होते मी. दोन तीन याची क्वालिटी छान आली होती, एक दोन थोडेसे नव्हते आले चांगले, बाकी चांगली आली होती. आमचे बाबा पण आज साधे सिंपलच बसलेत, नवीन कपडे फेटा वगैरे काहीच नाही, म्हणजे घेतलेच नाही नवे कपडे कुणाला. आता आपलं साड्यांचं असल्यामुळे आम्हाला प्रेझेंटेशन करायला एक साडी स्वातीला घालावीच लागते ना इलाजाने रोज. त्याच्यात म्हणजे आता बिझनेस आहे त्याच्यामुळं ती एक गोष्ट म्हणजे करावीच लागणार आहे कंटिन्यू. त्यामुळे मुलांना बाबांना वगैरे नाही घेतले कपडे, पुढच्या वर्षी बघूयात म्हटलं काय असेल ते. तर छान असं पहा मस्त पूजा सजली आहे मस्त, अगदी सगळीकडे धूप दीपाच्या वासाने अगदी घराचं वातावरण इतकं प्रसन्न झालेलं आहे. म्हणजे एक थोड्या वेळापूर्वी आमच्या घरात असं वाटत पण नव्हतं की आज दिवाळी आहे किंवा काय आहे, बिलकुल नाही. सगळे शांत शांत. दुपारी दुपारी थोडासा इमोशनल सीन क्रिएट झाला, थोडंसं मी काहीतरी बोलले तर त्याच्यावरनं मग म्हणजे अक्कांबाबतीत तर सगळे रडायला लागले, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. एकदम थोडा वेळ शांत बसले. त्याच्यानंतर अशी दिवाळी म्हणून वाटतच नव्हती. पण मग पूजा वगैरे सगळी मांडल्याच्या नंतर एकदम फ्रेश वाटायला लागलं की जसं की आहे दिवाळी असं वाटायला लागलं.
चार्जिंग लावून.
तर चला पावणे सात वाजलेत करेक्ट बघा. आणि सगळं आवरलंय आता मस्तपैकी, सगळीकडे लकलकाट झालाय दिवाळीचा दिवे वगैरे लावून आणि लक्ष्मीपूजन पण सगळं झालं, फक्त आरती करायची राहिलेली आहे. तर दाजी बाहेर गाड्या वगैरे लावू राहिलेत, म्हणले मी आणतो कारण गाड्यांची वगैरे पूजा करायची नाही. तर दाजी म्हणत होते राहू द्या आता काय नाही दसऱ्यालाच केली, पण ताई म्हणले नको आपली लक्ष्मी ती करावं लागेल आपल्याला पूजा. तर मग गाड्या लावू राहिलेत, म्हणलं आता दाजी आले की लगेच लग आपला आरती करून घेऊ. आणि मग पोरांचा तर नुसता नादच चाललाय, फटाके फटाके हम्म
फटाकडे बंदच नाही. किती पाच वाजल्यापासून निम्मे तर अर्धे उडवले पण निम्मे अजून ठेवलेत. आता पूजा झाली की मग म्हणलं फटाकडे वाजव. थोडेसेच आणले होते, लई नाही, कारण नसते आणले तिकडून पण ते इथं कंटिन्यू दुकानात पळत होते दोघं पण, वीस तीस चाळीस रुपये घ्यायचे लगेच दुकानात पळायचे, म्हणून मग थोडेसे आणले होते आणि जास्त नाही. मग आता पूजा सगळी तयारी मस्त अशी अशी झाली आहे. आणि फराळ काही घरी बनवलं नव्हतं, मम्मी आणि माझी चुलती काल दोघी जणी घेऊन आल्या होत्या फराळाचं सगळं बनवून, कारण ह्या वर्षी करायचं नाही ते म्हटल्या. मग लक्ष्मीपूजनाला बाहेरून आणूस तर ती म्हणली नंतर करूस, तर मग अगोदरच करून तिने काल सगळं आणून दिलं, मग तेच मांडलंय आता. आणि विकतची थोडीशी मिठाई आणलेली आहे, बस त्याच्यातच साध्या पद्धतीने आता लक्ष्मीपूजन ह्या वर्षी होणार आहे. बाकी डेकोरेशन वगैरे काहीच केलेलं नाही कुठंच, पुढच्या वर्षी बघू आता आहे की नाही.
हा पण तरी पण चल ताई, काहीच डेकोरेशन नका का नसा ना, पण मनातली भक्ती महत्वाची आहे आणि ती महत्वाची आहे. तू बघ एक तासापूर्वी किंवा दोन तासापूर्वी आपल्या घरामध्ये वातावरण अगदी एकदम सुन्न सुन्न वाटत होतं, पण अर्ध्या आणि एकच तासामध्ये वातावरण असंच झालंय ना पूजा मांडल्याच्या नंतर की बापरे, अगदी वर्षभराचा थकवा आणि वर्षभराचा अगदी काय म्हणजे मनाला एक प्रकारची शांती जी असती ती पूजाकडे बघितल्यावर झाली. बघा मस्त धूप दिवांचा वास सगळीकडे दरवळलाय, सगळीकडे लखलकाटे. भलेही बाबा डेकोरेशन नका नसू द्या, घरावरती लाइटिंग नसू द्या, घराला तोरण नसू द्या, काही नसू द्या, पण ही जी पूजा आहे ना लक्ष्मी मातेच्या जे प्रतिमा आहे किंवा ही जी मूर्ती, हिच्या चेहऱ्याकडे एकदा जर बघितलं ना अगदी मला तर इतकं बरं वाटलंय ना की आजू कसं काय करावं आणि काय नाही, एक एनर्जी आली.
आपल्याला तिकडं पण जावं लागेल ऑफिसवर पण पूजा करायला.
हा जायचंय ना आता, बघू आरती झालं का झाली. बाबा पण मस्तपैकी बघा पोरांची तयारी चालली, बाबा बाहेर बसलेत. आता वाजवायचे ना बाळा, थांबा ना गडीभर, डॅडीला आवाज द्या, चला आरती करायची.
दम नाही निघत त्यांना. एवढे फटाके आहेत.
हा ठीक आहे चला बा डॅडीला, हा डॅडीला आवाज द्या चला.
पिशवी भर आहे, पिशवी भर आहे.
हा असे हळूहळू आवळा.
चिथडे उडते, चिथडे चिथडे उड बाई, चिथडे.
हम्म फटाकडे म्हणलं की येड पडत आहे.
आपण एक काय वाट.
काय झालं चंदन कस्तुरी?
त्यांचं घेऊ का?
हा नको, सगळीकडं फटाकडे वाजू राहिलेत म्हणलं आता सगळीकडे दिवे लावलेत, मंदिरात पण दिवे लावलेच गेले पाहिजे म्हणलं. आत तरी चालूच होता पण म्हणलं बाहेर आता दिवाळी म्हणलं तर तर दिव दिवाळीच्या दिवशी तरी पाहिजेत मंदिरात. तर इकडे आले तर चंदन कस्तुरी लय घाबरू राहिलेत, कारण सगळीकडे फटाक्याचा आवाज येतोय आणि फटाक्याचा आवाज आला ती भीतायत आणि मोठ्या मोठ्याने ओरडतायत. बघा चंदन कस्तुरी काय झालं रे? एका जागेवर दडपून बसा आता तुम्ही. आमच्या ध्रुवनी आणि रुद्राने तर सगळे फटाके उडून टाकले लगेचच्या लगेच. आजच्या आज बरं होईल तेवढं उडून टाकलेले बरेच, नाही तर रोज इतके त्रास देते ते की त्याला हेच नाही. मस्त दिसत आता. खर तर आता लाइटिंग वगैरे पाहिजे होती, आता पुढच्या वर्षी आहे ना आर्यन, आपण लाइटिंग आणि ते लावू आता मस्तपैकी, छान दिसणार म्हणजे.
हम्म.
तर आता त्याच्यानंतर बघा वारं इतकं सुटलंय ना आज, काय झालंय काय माहिती. दुपारी पाऊस थोडा थोडा यायला लागला आणि वारं सुटलं. आता सगळे दिवे विजलेत बघा, काही विजलेत काही आहेत, पण चला आता ते विजणारच. जरा वेळ दिवाळी साजरी करूच तर थांबलं राहिलं तरी पण छान. तर हे मस्तपैकी पहा.
लालटेन.
हा यो आकाशात उडतो म्हणतो, एक म्हणतो लालटेन, एक म्हणतोय आकाश कंदील.
आकाशात उडतो ना यो.
ते लालटेनच आहे पहा. तर दाजींनी आणले होते.
हवा लई चालू आहे.
अरे उड,
नाही उडायचा असं.
अर
थांबा थांबा, थोडी हवा भरू द्या अजून.
हवा लई.
हवा लय, हवा लय, थांबा थांबा, सोड नका. हवा होऊ द्या अजून थोडी.
लय वार आहे ग. अर गेला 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 गेला. अयो अयो,
अयो, इकडं आला,
<laughs>
परत आला तिकडं.
Return return.
Garden garden garden.
काय होतंय नेमकं? काय रे भाऊ, उडायचं नाही काय तुला?
त्यांनी एक मजाच केली. अर राजी थांबा जरा.
थोडं त्याला फुगून द्या ना.
फुगू दे, थांबा, फुगू दे.
मला काहीतरी चुकीचं आपण हे करतोय, मला असं वाटतं.
नाही नाही, बरोबर आहे.
हा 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 उलट उलट करा बरं, उलट उलट.
उलट कसं आहे?
उलट कसं जाय नाही माऊली, असं कसं जाईल?
अरे बापरे, अरे काय करता वा
थोडीशी हवा भरून द्या, एक मिनिट थांबा.
हा हा
हा, तुम्ही तोंडावर होईल बरं का, ती खेळू नका आजी बोलतो.
यो वा पांडुरंग परमेश्वरा. अरे रॉकेट खराब.
हवा लई भरली का?
हा हा वारं पण लई आहे ना, बघ ना.
पप्पा माग या, थोडं झाडावर जाईल.
परत आपल्या आमच्याकडे आला सरक.
रुद्र धर त्याला.
थांब रे बाबा, ए, थांब.
ए बॉय, अरे काय
हवा आली, हवा.
अरे अरे अरे, तुळशीवर.
हे झाड पेटून दाखील.
थांब, हवा भरून त्यात थोडी. थांब थांब, भरू दे भरू दे.
ओय ओ, गेला.
गेलं.
चाल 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 चाल, जा जा जा.
हम्म, यस यस.
परत खाली गेला असं वाटतं.
वा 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 वा. ध्रुव आता
हम्म, वार आहे ना.
तिकडे कोणाच्या दारावर पडावं
चला बरं, कुठं जातो बघू.
राव काय इथून दिसतोय इकडे.
ए नाही, वर वर चाललाय ते बघा, अजून वरती वरती गेला.
हो गेला गेला.
कुठं नाही ते जंगल विलाच्या बाहेर नाही जाणार, व इथंच.
परत रिटर्न आला काय त्यो?
नाही अ, परत
परत राहिला तो.
आला आला आला.
आण दुसरा, चल ग.
तर दाजी गेलेत बघायला, कोणा जर वैरणीवर व- वगैरे त्याच्यावरती जर जाऊन बसला तर अख्खी आग लागत.
नाही.
ओय, पडला गेला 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 गेला.
हे ध्रुव, त्याला दोरी बांधून सोडला असता बरं झालं असतं तुला.
<laughs> बरोबर आहे दाजी, माझ्या ध्रुवा दोरी बांधून सोडला असता तर बरं झाला असता. ढील पतंगासारखं जितकी ढील जाईन तितकी लांब लांब पर्यंत जाऊन द्यायची.
ते काय म्हणलं माहितीये का, आजीला याच्यामध्ये आपण दिवाळीचं जेवण पाठवलं त्या टेन मध्ये ग.
हा?
ह्याच्यात जेवण पाठव म्हणतो आजीला, मग ते देऊन ये वर जाईन.
वर चल वर चल वर नाही.
ए नको आता जाऊन दे, लांब गेलं ते.
हे लांब गेला बघ कधी इथं दिसतंय पण.
हम्म.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा दिवाळी स्पेशलचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.